नाशिक धर्मप्रांतला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होऊन नव्याण्णव वर्षात पदार्पण केलंय या दिनाचं औचित्य साधून नगरमधील हातमपुरा येथील अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय चर्च येथे धर्मप्रांताचे रेव्हरंड विजय साहेब बिशप पॉल दुपारे मनोज चरण एम यू कसाब लालबहादूर कांबळे नितीन लॉरेन्स रुपेश निकाळजे रॉबिन सावे संजय वाघमारे व्ही के पंडित आदी उपस्थित होते दिल्ली सीएनआय सीनेचे पदाधिकारी यांनी प्रथमच अहमदनगर शहराला भेट दिली असून नाशिक धर्मप्रांतातील सर्व मंडळींचे धर्मगुरू आणि सभासदांनी उत्साहानं त्यांचं स्वागत केलं या कार्यक्रमास धर्मप्रांताचे सर्व प्रेस्ट इन्चार्ज डिकन मोठ्या संख्येनं उपस्थित होते अनगर पहिली मंडळी सीएनआय चर्चमध्ये धर्मप्रांताच्या वर्धापन दिनाची भक्ती पार पडली God was with us during that time. And God saved us, God protected us, and all the churches were rebuilt, people's faith became strong, and now, regarding our Buddhism and particularly in the analysis of we are now very strong in faith. And another incident we remember. This this incident, this pandemic situation almost crippled the humanity for years and years, three, four years. Economic got down, people lost their job, millions of people lost their lives. But in the midst of this situation, we felt the presence of God. God led us. With this diocese for the last 99 nine years. Who were the founders and founder members of this diocese? Their names will be displayed today. Somebody will be there again today. They will jump and jump in clean up. Great joy. and we all need to sustain that legacy and move forward in our faith journey in the terms of our India the Here, Matthew 5.16 particularly you says, your lives, let your lives shine Okay, I don't think कार्यक्रम यशस्वीतेसाठी अहमदनगर पहिली मंडळी सीएनआय कमिटी मेंबर महिला मंडळ तरुण संघ ज्येष्ठ संघ यांनी विशेष परिश्रम घेतले क्राईस्ट चर्च भिंगार कॅथेड्रल चर्च तारकपूर यांचंही विशेष सहकार्य लाभलं यावेळेस अहमदनगर पहिली मंडळी सी एन आय या चर्च मध्ये आज नाशिक धर्मप्रांत सी एन आय या ख्रिस्ती संस्थेचा अठ्ठ्यानवा वर्धापन दिवस साजरा होत आहे आणि या विशेष आणि महत्त्वाच्या कार्यक्रमानिमित्ताने चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे जे वरिष्ठ धर्मगुरू आहेत मोस्ट रेव्हरंड विजयकुमार नायक साहेब तथा तसेच दिल्लीतील अनेक पदाधिकारी धर्मगुरू यावेळेस या मंदिरात उपस्थित राहिले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये विशेष भक्ती या ठिकाणी पार पडलेली आहे त्याचप्रमाणे चर्चच्या कॉयर ग्रुपने देखील विशेष गीतांचं गायन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि म्हणून चर्च ऑफ नॉर्थ इंडिया आणि नाशिक धर्मप्रांत या धार्मिक संस्थेच्या मार्फत मी आपणा सर्वांना या वर्धापन दिवसाच्या शुभेच्छा देतो वर्धापन दिवस आपणा सर्वांना आणि विशेष करून नाशिक धर्मप्रांतातील लहान थोरांना आशीर्वाद प्रभु प्रभू येशू ख्रिस्तांची जी पवित्र बायबलमधील शिकवण आहे त्या शिकवणीवर संदेश देत असताना किंवा मा मार्गदर्शन करीत असताना जे प्रमुख पाहुणे वरिष्ठ धर्मगुरू आज या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी त्यातून शिकवत असताना प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे जे शांती करणारे आहेत ते चांगले आहेत धन्य आहेत कारण ते देवाची मुले आहेत आम्ही एकमेकांना क्षमा करून पुढे जायला हवं आणि पुढे मार्गक्रमण आमचं जीवन व्यतीत करायला हवं म्हणून मी त्यांच्या या उपदेशाबद्दल मी त्यांचे हे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचेही आभार मानतो महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज बिरो अहमदनगर